तर मंडळींनो नमस्कार, नवीन व्हिडिओ तुमचा स्वागत हा. नवीन व्हिडिओ म्हणजे नवीन व्हिडिओ तशी व्हायची नाही हा. आजेचे आणि नातसुनेचे ना गजाली चालू असतात हा. दिवसभर काय नाही काय, काय नाही काय चालूच असतं दोघांचा. तर मयुरी पालीक भियाता, बेडकांका भियाता, कारण भियाता. तर त्याच्यावरती आजी काय नाही काय, काय नाही काय चालू होता आजीचा. असं रोज रोज काय नाही काय, काय नाही काय टॉपिक त्यांचे चालूच असतात. मी घरात असले तर यांचे चाव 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 ऐकान कंटाळा होता दोघांचा. आजी ह्या काय ऐकणार नाही आणि ता टॉपिक काढून देत राहता आजी एक, तेव्हा दोघांचा चालू असता सगळा. तुम्ही बघा आता हे पुढची व्हिडिओ. हा, आई सांग, काय काय सांगता या, काय सांगता या?
रोज कसा घालता म्हणता? दोन कवटा एकदम घालीत कोंबडी.
ता काय सांगता, याक घालून झाल्याच्या नंतर दुसरा घालायचा, दुसरा घालून झाला काय तिसरा.
असं बोलते.
ती.
तर रोज एक एक देत आता किती वेळ?
<laughs>
रोज एक एक देत.
रोज द्या आता रोज फोडाक झाला मग नाही आता जेवता.
अगे पण ता काय म्हणता, 21 अंडी घालता ना कोंबडी?
हो.
21 किती घालती ती घालती, बरोबर. ता काय म्हणता, दिवसभर बसायचा एकदाच.
आणि रोज रोज घालीत राहायचा.
नाही, 5-5 मिनिटांनी एक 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 20 घालून टाकायची.
या बघताय.
<laughs> हा.
हा, तसं असतं.
सांगतो कसा ती कोंबडी.
त्याका शिकव काहीतरी आहे.
ती कोंबडी मेली ती घाली.
सगळी.
ताका लग्ना दिवस मेली ती बा लोवून हाडल्यान ता.
अगे पण आहे पण ह्याका काहीतरी शिकव आहेत.
नाही. रोज म्हणजे रोज घालायचा.
काय? ह्याका काहीतरी शिकव आहेत.
शिकवतच काय ह्याच्या खूप काय आता नानता.
ए, थांब बघ गेला.
होय? त्याला कळत नाही.
हा. काय सांगशी सांग, शनपान याच्या पुढ्यात.
काय?
रोज घालतो कवटा कोंबडी.
नाही तर एक काम केलं तर कोंबडी कापूनच आतमधले पोटातले सगळे हा आहे कापूनच सगळी अंडी काढून घेतली तर.
कापून?
हो.
मग सगळी गाणी मग ती एकाच गावचाला पण बारकी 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 उपकट गेली.
ता सांगता सगळे कापून सगळी एकदमच काढून घ्यायची.
मी नाही सांगितलं हा. मी नाही बोलत.
ती ती झाळी असत ना, ती बारीक असत.
ते कोण काय?
मग?
रोज कवटा घालणारी ते लग्ना दिवसच मिळची बदाकता लवून आणलेल्यांचा.
तर कुत्र्याने मारल्यानी.
हा.
कुत्र्याने मारल्यानी.
कुत्र्यांनी माकाच माहिती नाही बाबा. कोंबडी बरी होती मात्र रोज घालीची कवटा. रवण्यात बसायची नाही.
मग?
तसली जात कोंबडी रवणे ना बसली गाडीतच चढवता रवणे नाही ती. ही आपली रवणे गोष्ट ताना तसली नाही बसत. ह्या आता परत तो ठेवता.
ए, ह्या ह्या काय सांगता माहिती आहे? बावड्यात ना बांडूक असत. तर बांडुकान पाणी कसा घाण वाटता म्हणता.
बांडूक तर बांडूक नसले तर मासे नसले तर पाणी चांगलं स्वच्छ राहावा.
ते सांग.
होय.
ते का सांग.
बांडूक असणार का पाण्यात असले तर घाला पाणी स्वच्छ राहता. कीड मोळी घेऊन चालते बांडूकच खातो.
आणि ते भांडूक गंदे नसतात.
हो.
आणि बांडूक मग बांडूक ह्या काय करतात?
बांडूक ते होईना तुझ्या कोण होतो ना तो खाय.
हो. माझ्यावर कोण खाय नाही बांडूक हा.
बांडूक खाता ते ह्या खातात, जुरली खातात, ते पांढरो खाता, ते ह्यो खाता सगळे. ते बरोबर एक पोर होतो ना ताका घेता.
आपण एक आणि मोठंसं बांडूक धरून.
काय?
बांडूक.
कोण खात बांडूक ते?
आगे रस्सो खाल्लस काय ढोपरा बिपरा बरी होत.
हो, नको घे बाय.
खरं वाद बीत असलो नाही वाद बीत तर सगळं म्हणजे ह्या होतलो.
होय होय
घालायला लागेल.
मांडूक कोण खाय? अगं आता भांडी कुये कमी होत ते खाऊन खाऊन महिनावर कोणतरी वाळात येतच मी ते खातात बाजून तकडे नाही तर रातचारी बा मू बा मू बा मू असे करीत पाप लागलं काय.
ह्या ऐकताला ना?
ह?
या वर्षी ह्या ऐकायचा ना?
या.
हो. ए कसे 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 करतात बांडूक?
बाग कसे करतात?
होय? बा बू बा बू बा.
ऐकले यावर्षी.
हे एवढ्या माणक्या कितला ह्या घेतला.
मग एवढ्याशा बाणके.
एवढ्याची.
अरे पटकन धरायची आणि तोंडात टाकायची.
बाळको आम्ही नाही माणके नाही खात.
पालिक बिता पालिक.
बा पाली ते हे सगळे ते.
आणि हेकाच दिसत राहतात कशी ती, हेकाच दिसत राहतात.
पाली पण तशीच.
बघितच राहता हडे तडे.
पाली आता आपले ती ह्याका राहत.
बघ ना होय.
हं. जुरली बिरली आपले ते खातात.
हा. आम्ही भियातो पालीक आणि बाणकांका.
हा.
आम्ही भियातो.
हो, आमची तर भेटलो.
ह्या भियाता.
तकडे काय हुंदी हे बी काय नाही हो.
काय?
अहमदाबादला.
काय?
ते बाडूक नाही गो.
नाही.
हा.
नाही.
आणि हे डुकर लय.
डुक्कर पण नाही, काय डुक्कर थोडी असेल.
हा, हे घर डुकरा.
नसतात.
काय?
नसतात.
आता नाही.
नाही, आता नाही.
गेलं मी गेले त्याला मेहनत.
सगळ्यांचे आवाज काढलेले आहेत आता हिला सगळं कसं?
कसे कसे कसे?
असे करी तकडे मागा काळा फुल मिळलेले मावशेकडे देखो.
काळा नाही, काळं फुल.
अरे माझ्या पोटात काळीच नाही, यांना माय मारलंय मिळलं तर अरे काय नाही करतो, लय डुकर कितीतरी.
तेव्हा वस्ती न कमी असतली म्हणून, आता वस्ती झाली सगळीकडे.
हा.
आता डुक्कर नाही.
आता डुक्कर नाही म्हणता.
आता वस्ती आली.
कसे करतात?
सोंडच मारतात ना ते.
नाक कसं असते नाक?
हा.
नाक.
हो.
डुकराचा.
डुकराचा असा तोंड असता मुस्कारी असे इथे.
नाक.
मुस्कारी असते, मारल्यानंतर असं कोसळून बाहेर काढून टाकी.
ते घर डुक्कर मारणार ना.
नाही, घर डुकर काय नाही.
घर
मग?
ते काय नाही.
रानातले डुक्कर मारतात.
हे आपलं मारत.
म्हणजे मस्त आहे.
होय, ते नाही, ते एकदम ढेंगात
देऊ या. हं?
लय वाईट होते.
तसं नाही शिजला ते तर.
तकडे मागा देखूक नेले ना मावशे, तेव्हा तकडे डुकरा लईच होती काय.
तर दे ना ह्याच्यातून वाटीतून दे.
आणि गाडी चांगल्या चलीत नाही ते.
तकडे ना.
अरे खुल्याक नाव तर आहे, लाईनच पाडीत ना.
<laughs> गाडी गाडी सरळ चालवत नाही तिकडे कोण.
काय?
मग आता कोणतरी माणूस तकडे हकडे तकडे जाताला तर त्या गाडी उभं करू नको.
हम्म. सगळं आठवण
मग?
हा, सगळं या.
ते काय नाही का सगळा सरबरी.
<laughs> रांगोळी घालीत राहत.
हो, अकडे माझ्या पोटात काळी नाही, आमचं गटो उद्या मोडून घातले तर मग.
<laughs> तू खेना जाय होत?
हा?
तू खेना जाय होत?
मी ते ह्या ह्याच्यात बाळूच्या याका.
रिक्षेन? रिक्षेन गेल्ला तू?
घे.
बाळूच्या याका हाडूक जा ना.
आहे चिकन बनवलं ना, टेस्ट करत. हे बघ.
हम्म, मग बाळूच्या पोरग्यांका हाडूक जा.
वास तर वास भारी येता ना.
पण तकडे दगड बिगड नाही, नुसती वाळू. दगड बिगड काय नाही, आपल्यासारखी वाळूच सगळी.
पण तीन मामा होते ना, ते बरे बरे होते बापरे.
हम्म.
चांगले होते.
थांब, आता मांजूरीला आहे बघा, वेगवेगळ्या डोळ्याचा मांजूरीला. माझ जरा खातंय मस्तपैकी.
अरे मग मी करते.